नमस्कार मित्रांनो, कामवासनेचं केंद्र सूर्य असतो, म्हणून कामवासना व्यक्तीला इत एवढं उष्ण आणि उत्तेजित बनवते. जेव्हा एखादा व्यक्ती कामवासनेमध्ये उतरतो तेव्हा तो त्या प्रवाहात वाहत जातो आणि पण मित्रांनो, तो त्या प्रवाहात एकटा वाहत नाही, तर त्यात त्याच्यासोबत त्याच्या भावना, त्याचा आधार आणि त्याची प्रेमिका, पत्नी को पत्नीला पण या प्रवाहात तो वाहत घेऊन जातो. तर जर कोणी व्यक्ती एखाद्या स्त्रीबरोबर एकदा संभोग केल्यानंतर त्याच्यासोबत परत रिश्ता म्हणजेच नातं ठेवत नसेल तर ते प्रेम खरं नाही आणि तो व्यक्ती त्या स्त्रीवर प्रेम करत नाही. पण जर स्त्रीसोबत तो पुरुष एका एक एकापेक्षा जास्त वेळा संभोग न करता पण त्याच्या मनात त्या स्त्रीचे विचार सतत असतील, सतत तो त्या स्त्रीचा काळजी करत असेल, तिचा समान सन्मान करत असेल, तर मित्रांनो तिच्याच आठवणीत तो हरवून जात असेल तर समजून जावा की ती दोघं तिथं भावनात्मक रूपात जोडले गेलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.